ज्योती थोडा चाय माय गोड केला होता, गोड झाला बाई चहा थोडासा. आई माय आता गोड झाला का हो चाय? अव आता हे आहे ना गुलाजी, गुलाजीची एवढी घाई, त्यांना जायचं होतं ना आज. हां ते बाहेर गेले ना, अमरावतीला गेले ना आज, तर म्हणे पोहे दे म्हणून पोहे दे म्हणून एकीकडे पोहे केले, एकीकडे तुमचा चहा होता, तर मला कळलंच नाही की साखर किती टाकले मी त्याच्यामध्ये. हां गेले गोल्याजी, मग पोहे वगैरे खाल्ला, नाश्ता केला त्यांनी आणि गेले ते. हो बाई ना, हां दोघंही बापले का सारखेच आहेत ना मग. हां त्या सासरा काय काम आहे म्हटलं माय. हां किती जायची घाई कुठं म्हटलं की म्हणते नसतेच गोल्याचा बाप बी सारखेच आहेत ते. हां बाई ज्योती उद्या जा लागते बाई आपल्याला. हां चेकअप आहे म्हटलं तुया. हां मग चेकअप आहे, डॉक्टरने बोलवलेलं आहे उद्या तुले. हां उद्या चाललं जाऊ मग आपण, लवकरच जाऊ. हां मग गर्दी होती माय. हां डॉक्टर डॉक्टरांनी जोडले गर्दी होती ना, आपण चाललं जाऊ अकरा वाजता चाललं जाऊ. हां हो ना त्या मला आधी अपॉइंटमेंट घेऊन घेणार ना मी, अपॉइंटमेंट घेऊन घेणार. हां मग आपण लगेच गेले की नंबर लागते आपला. बरं माय तसं करजो मग. हां काय चालू बाई व सासू सुनेच्या गोष्टी झाल्या का हो शांताबाई चाय पाणी? हां काही नाही लता आत्या, या ना या ना या. काही नाही बाप्पा, आमच्या अशाच गोष्टी. हां चहा पिऊ राहिल्या त्या आत्या, तर अशाच गोष्टी चालू होत्या आमच्या घरच्या. आई माय का हो लताबाई गीताबाई हां आणि बुची आली. या ना या ना या ना बसा ना या ना. बाप्पा आज पुरं महिला मंडळ आमच्या घरी कसं काय बाप्पा? हां रविवार सुट्टी पाहून आला वाटतं तुम्ही. सगळ्या जगातल्या लोकांना सुट्टी राहते ना माय. हां पण बाईच्या जातीले सुट्टी नसते, रविवार नाही सोमवार नाही काहीच नाही. आपल्याला तर कामं चालूच राहतात बाई. हां आपल्या थोडी टाईम काढ लागते माय. अशी चालते माझ्या घरी म्हटलं बाई ते अजून गट भेटला माय मले. हां कसं माय का कोयलचा साक्षीगंध होईन बाई चांगल्या ना आता. हां तर दिला माय गट घेऊन शांताबाई, माया गट तुया गट मिळून होऊन जाईन महापुरीचं माय साक्षीगंध चांगल्यानं. हां तेच बाई मी तुला म्हणायला आलती माय धन्यवाद म्हणून, कालच भेटले ना पैसे मला. त्यातलं काय तर धन्यवाद बाई. हां एवढी मदत केली तर काय मोठं मदत केली का म्या, काही नसते बाई. हां तुझी पोरगी काय नाही पोरगी काय का हो गीताबाई दोन दिवसापासून गायब होती माय, कुठे गेलती हो तू? माया भावाच्या घरी गेलती माय मी. हां माझ्या भावाच्या घरी गेलती ना, भावाने बोलावलं होतं मला. हां ते वावरात म्हणते बाई सातबाऱ्यात नाव टाकायचं आहे म्हणते त्यांचे बी. हां माझ्या बाबाच्या नावावरच आहे वावर अजून बी, तर त्यात म्हणते सह्या मागू राहिले मला की असं द्या म्हणते की तुम्ही की बा वावर पाहिजे नाही आम्हा बहिणीले, असं म्हणून राहिले माहिती मला. आता माझ्या दोन बहिणी म्हणून राहिल्या की नाही म्हणते बाई आम्हाला तर पाहिजे म्हणते, अशा म्हणून राहिल्या माहिती आहे. मी काय म्हणू बाई, हां मॅ मग काही बोललीच नाही मी. मी म्हटलं पाहिजे म्हटलं बापा मी. आता मा बहिणी म्हणून राहिल्या म्हणते की नाही बाई आपल्या सातबाऱ्यात नाव पाहिजेत. हो माय आता पोरीचे बी हरीकडे हिशे पडवले बाई आता. हां वावरात म्हणा घरात म्हणा, हां जेवढा अधिकार पोराचा तेवढा पोरीचा असं म्हणतात माय आता. हां पहिले असं काही नव्हतं माय, आता हे आलं बाई आता असंच. हो माय भावांना मायबापाचं केलं तर बहिणीला काही हिस्सा पाहिजेत नाही बाई. हां पण मायबापाची सेवा नाही केली हिस्सा कसा मागतील? हां मग नाही बाई, मग टाकावं माय हिस्से. हां पहिले आमच्या मायबापाचं करा म्हणा तुम्ही चांगलं. हां मायबापाची तुम्ही सेवा केली तर आम्हाला पावली म्हणा, आम्हाला नाही पाहिजे मग अधिकार कोणत्याच प्रकारचा. पण तुम्ही आमच्या मायबापाचं काही केलं नाही काही नाही, हां मग कसं काय देणार तुम्हाला म्हणा, मग टाकावं माय हिस्से. हो ना शांताबाई, हां भावजाय म्हटलं कोणार्थात करायले माया सासू सासऱ्याचं. हां मी नाही करत बुढीचं, मी नाही करत बुढ्याचं. हां आणि म्हटलं हिस्साचं म्हटलं तर पहिले उभ्या राहतात त्याच भावाच्या पहिले त्या उभ्या राहतात. हां म्हणा तुमच्या बहिणीले, म्हणा म्हणते तुझ्या टमक्याले. हां असं अशा करतात बाई ह्या बाया.
काय चालू आहे माय बायांच्या गोष्टी? ये ना हो धुरपता आत्या, बाई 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 का हो आले दिवसांनी दिसली माहिती तुझा.
आता बाई शांते, माझ्या घरी कोणी आहे का हो करणार? हां, तुला तर माहिती आहे माझ्या सुनीची हालत म्हटलं. हां, दोन जीवाची आता आखरी महिना चालू आहे माझ्या सुनीले. हां, ते आता कामं नाही होत बाई, आता यातलं करायला लावलं ते मग ते थोडे थोडे कामं, आता काहीच कामं नाही होईल माझ्या ऐकून. आखरी महिना आहे ना, हां, डिलिव्हरी कधी येऊ शकते. हां, कालच आणलं चेकअप करून मी तिले, डॉक्टर म्हणे डिलिव्हरी काही पण होऊ शकते म्हणे.
हो आत्या, हां नेन्सी नाजूक बी आहे माले. हां आखरी महिना आहे, आता काही होऊ शकते डिलिव्हरी का हो?
हो माय, काल नेलं तर चेकअपले मॅ, हां काल नेलं तर चेकअपले, डॉक्टर म्हणे काही पण होऊ शकते म्हणे. हां, उद्या सकाळी येऊ शकते, आज संध्याकाळी येऊ शकते म्हणे. तर तेच सांगायला आली ती माय. हां, मी आवाज देईन माय, चालता बाई. हां, कोणी नाही माय मासंग.
हो ना माय आत्या, हे काय सांगायला लागते बिचारे. हां या कामात तर बाई पडच लागते कामी. हां काही फोन कर मरे, नाही काही पाठवून देतो तू धीरजले पाठवून देतो घरी. हां मी बातच येतो संगत या दवाखान्यात जायले. हां
हो माय दुर्पता बाई, हां पहिले तयारी करून घे, पहिले जायचे. हां, सगळं पॅकिंग गिकिंग कपडे गिपडे मस्त हां सगळं करून घ्या माय, वक्ता झामाल झामाल नाही पाहिजे बाई. हो माय, अर्ध्याच्या वरतीनं तयारी करून घेतली नेन्सी ना. हां, आजकाल माय ते मोबाईलमध्ये पाहतात बाई. हां, ते कोणते ग्रुप आहे हां डिलिव्हरीच्या बायांचे, त्या सगळं सांगतात कसं करावं लागते काय करावं लागते. माय सुनेनं पहिले पॅकिंग गिकिंग सगळं करून ठेवलं माय आता. हां, डिलिव्हरीचं बॅग उचलली की चालले.
हो माय, आजकालच्या पोरीला सांगायला लागत नाही माय. हां, तशाच हुशार झालेल्या पोरी, सोशल मीडियाचा जमाना आहे, सगळंच माहीत राहते पोरींले. I my का हो, पहिलं पोरीचं माहीत पण आहे, तिची माय नाही आली का हो माय? हां नेन्सीची माय नाही आली का?
आता कशी आहे ना माय तिची माय, एवढ्या दूर राहते माय, सात समुंदर पार. ते काय आपल्या गुणापुरात राहते का? बाजूला गेली की बाजूला आली. हां, सात समुद्र माय आहे माय तिची माय लंडनले. आता तिकडून काही तिला सांगितलेलं आहे. आता ते काय हो समजते लोकांले. हां, आपलं आपण जेवढं करतो माहिती आहे लोकांना समजते का तेवढं?
तरी माय धुरपदाबाई सांगून देतो ना, फोन करून सांगून दे.
हा, तुला तर माहिती आहे शांताबाई, डिलिव्हरीचं काही नाही. हां, आता येऊ शकते. हां, पाच दिवस आठ दिवस बी लागू शकतात. हां, मी एक बार ॲडमिट केलं दवाखान्यात, हां की फोन करून देईन, ते येऊन जातील ते विमानानं. माझ्या बातच येतील विमानात, दोन दिवसात येतात वाटते ते तिकून.
हो माय, तसं बी ते आलं तर काय समजते हो माय त्यांले. हां आपल्यालाच करणार बाई.
मग नाही तर काय बाई. चालू बाई शांताबाई. हां, मग सुनीचा जेव्हा टाईम झाला माय, तिला जेवण देतो मी. हां, तिला थोडंसं आरामच करायला सांगितलं मी.
हो हो धुरपताबाई ये हो माय. हां पण मला फोन करजो माय, आणि धीराला पाठवून देतो घरी, बातच येतो मी, टेन्शन नको घेतो कोणत्या गोष्टीचं. हो आत्या, हां काही टेन्शन नका घेऊ म्हटलं, आम्ही सगळ्या बाया बाई करणार आहे. हां काही टेन्शन नको घेऊ तू.
हो माय, बस तेवढं सांगायला आली बाई मी. चल माय, येतो मी. हां.
हो हो आत्या ये. हो बाई ना शांताबाई लेस नाजूक आहे माय. हां हे नेन्सी लेस नाजूक आहे माय. माय तिची डिलिव्हरी नॉर्मल होते का सीझर होते काय माहीत बाई. हां लेस नाजूक आहे पट्टी माय, उन्हात जाते तर लाल जरत माय अशी होते माय, गांजरासारखी लाल जरत होते बाई ते. नाही माय, शक्यतो नॉर्मल डिलिव्हरी होऊन जाऊ बाई. हां चांगल्यानं सुस्त पुस्त बाळ होऊन जाऊ बाई तिला चांगलं एकदम. आई आई काय हो माय गुड्डे, काय म्हणून राहिली? खेळू राहिली तू तर काय झालं? आई आपल्या घरी मामा आले आणि रवी दादा आला. आई कुठे आहे म्हणे, तर मी म्हटलं आई शांता काकूच्या घरी आहे म्हटलं, म्हणून तुला बोलायला आली मी. चल ना मामा आले ना घरी आपल्या, आणि दादा आला, रवी दादा आला. आता माय हां मा भाऊ कसा काय आला हो माय? आता पाच वर्ष होईल माय आला नाही काही. आणि दिवाळीला आपण आपल्या पायाने जा आपल्या पायाने या अशी गोष्ट होती माय. आज कसं काय आला माय भाऊ? हां कोण देव प्रसन्न झाला हो मला. आई माय देवलाल भाऊ आले का हो बाई? हां लेच दिसून आला हो माय आता भाऊ. हां पाच वर्ष खरंच झाले बाई. हां माझ्या घरी आलते पण दादा माझ्या घरी आलते.
सांग बरं शांताबाई, हा, किती दिवसानं बहिणीची आठवण आली माझ्या भावाले. मला लय खुशी झाली बाई, माझा भाऊ आला ना तर मस्त वाटलं बाई मला. सांग बरं, आखरी बहिणीची आठवण येतेच बाई भावाले, आहे की नाही बरं? आले की नाही माझ्या घरी माझा भाऊ? माझा भासाही आला म्हणते बाई. सांग बरं शांताबाई, ये जाऊन शांताबाई भेटील मग भावाच्या. हां, तेही मला लागते का माय? तू जाईन पहिले समोर. हां, चाय पाणी नाश्ता करते ना, मी येतच मागू ना. हो माय, करतो ना मस्त आता. मग भाऊ आला ना बाई, मासाही आला बाई सोबत. चल मग शांताबाई, येतो आम्ही. चल बाई गुड्डी. आई माय, का हो आईचा बुचीचा भाऊ पाच वर्षानं असं कसं आला हो माय? हा, आता लोक तर काही बहिणीची माया नव्हती, आता काही कशी काय माया आली बापा पाच वर्षानं? हिचा भाषात काही आलाही नाही माय. हसते माया, प्रेम असते ना माय, हा प्रेम असते ना बाई, प्रेम घेऊनच येते माणसाले. हां, हे त्याला वाटत असेल ना माय, आपल्या बहिणीच्या घरी पाच दिवस झालं माय गेलो नाही, गरीब बहीण आहे बापा आपली. हां, काही देत असेल माय, काही पैसा आजला. हां, मग कदर येते ना माय, बहीण गरीब आहे ना. हां, किती गरीब आहे बाई हे. हां, करत असेल बाई मदत भाऊ घेऊ काही ना काही आला असेल माय काही कामा गे म्हणा. हां, असं कोणी येत नाही माय. हां, पाच वर्षानं कसं काय माया सुटली. जाऊ दे ना माय गीता, काही बोलत राहते का? हां, आपल्याला चांगलं सजाव बाई. हां, असं नाही काही की काही काम असेल म्हणून आला असेल. हां, प्रेमाने येऊ शकते ना. हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आम्ही पण खूप मजेत आहे. हां, पहा चाय पाणी चालू आहे बापांचं. हां, आज रविवार आहे म्हटलं तर बसलो बाय बाय. हां, गप्पा गोष्टी करत. हां, तुम्ही टाईम काढा स्वतःसाठी. हां, आणि टाईम काढल्यानंतर आमचे हे व्हिडिओ पाहत जा. हां, व्हिडिओ छान छान बनवतो ना आम्ही. हां, नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. हां, लाईक करत जा व्हिडिओले. असे सुंदर सुंदर व्हिडिओ आणि छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी, हां, आम्हाला प्रेरणा देण्यासाठी तुमची जरूरत आहे आम्हाला. हां, तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं, भुलू नका. व्हिडिओ पहा पूर्ण आणि नक्की सबस्क्राईब करा. जे बी नवीन व्ह्युअर्स येत असतील प्लीज हां व्हिडिओ पाहून जाऊ नका भाऊ. हां, समोर ताई भाऊ जे असतील ते प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आपला परिवार हा आपल्याला मोठा करायचा आहे. हां, तो परिवार मोठा तुमच्या सपोर्टशिवाय होणार नाही बरं. हां, नक्की सबस्क्राईब करा. हां, शांताबाई हात जोडून विनंती करते तुम्हाला की आमच्या चॅनलला आले असतील, व्हिजिट केला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा. हां, लाईक करा, शेअर करा आणि वाटल्यास व्हिडिओ चांगला असेल तर एक कमेंट करा. चला मग भेटू, बाय, कंटिन्यू व्हिडिओ. चला ना मग येऊ ना. हां, बुचीच्या भावाला भेटून येऊ ना मग. लय दिवसानं आला म्हणते तर भेटून येऊ ना. हो दे ना माय थोडं चाय पाणी. आपण गेल्याबरोबर चांगलं नाही वाटत नाही, त्यांच्या गोष्टी करते नाही, मास्टी करते नाही. आपण तिथे गेलं की थटू बरं चांगलं नाही वाटत. शांताबाई थांब ना दहा पंधरा मिनटं, पहिले त्या घरी चाय घे पिऊ दे ना. सुनबाई आणो माय चाय. हां, आम्हाला चाय आण बरं लतालीन मला. हो आणते आणते ना, हो आणते.
बाबा तुम्ही काय टाइमपास करू राहिले हो? आत्याला म्हणा ना चला ना लवकर मग घरी, मला करमत नाही इथं. हां, चला लवकर. अं, बाई काय करू राहिली तू?
काही नाही रे, पोहे करतो ना म्हटलं दादा. हां, पोहे करतो ना.
नाही नाही बाई, राहू दे पोळगी, चहा घेतला ना आता, चहा घेतला आम्ही, राहू दे बापूई.
नाही रे बापा दादा, हां किती वर्षानं आला तू माझ्या घरी म्हटलं, बहिणीची आठवण आली तुला एवढी तर आला बापा एवढा दूर तू पाच वर्षानं. मा बासाही आला, जेवण करून जा तुम्ही आता.
अं, नको नको आता आम्हाला निघावं लागेल ना, ऊन होणार ना मग आम्हाला. जेवणाचं राहतं ना, चाय पाणी घेतलं ना, येऊ मग कधी नंतर. आता काय येणं जाणं चालूच राहत असते ना.
हो बाई, आम्हाला दूर जावं लागते मग. हां, गाडीनं टू व्हीलरनं आलो ना आम्ही. हां, नाही नाही, चाय बस झाला, मग पाहतो आम्ही, मग येऊ ना नंतर, मग जेवण खाऊन करून जाऊ बस.
जा बरं नाश्ता घेऊन या बरं बाहेरून मग. हां, समोसे घेऊन या बरं थोडेसे नंतर आमच्या इथून.
नाही नाही बाई, समोसे नाही, काहीच नाही, आम्ही करून आलो ना बाई. हां, आम्ही जेवण करून आलो तिकडून, राहू दे ना. हां, राहू दे, काय त्या पाहुण्याला पाठवलं एवढ्या उन्हात नाही, राहू दे. अं, बाई मी काय म्हणून राहिलो तो?
हां बोल ना दादा, काय म्हणून राहिला?
अं, बाई तू या सह्या पाहिजे होत्या तुझीवाली आणि नंदाबाईची सही पाहिजे होती मले. तर नंदाबाईले मग नंदाबाई विचारतो म्हटलं, पहिले तो असं बोलून घेतो, मग नंदाबाईले म्हणतो म्हटलं. हां, ते वरचं वावर चाललं म्हटलं याच्यात नाही रोडात नाही, तर ते वावर चाललं तर ते वारीसदार मागू राहिले. हां, आता वारीस तर मीच आहो ना एकटा. हां, तुमचे लग्न झाले बहिणींचे, आता तुमचं काय आहे त्यात नाही? हां, माझ्या बापाचं वावर आहे, माया आहे ते सगळं. मग मी म्हटलं सह्या देऊन द्या तुम्ही. हा, तुम्हाला तर वर्षाच मी करतोच ना, साडी चोळी जे घ्यायची आहे ते हां देतोच ना वर्षात तुम्हाला. हा, तुमचा काही अधिकार नाही त्याच्या वावरावर त्या. हा, मला सही देऊन दे बाई मग, नंदन तू मिळून दोघीजणी. हां.
अच्छा अच्छा दादा, म्हणून तू आला वाटते पाच वर्षानं. तुला बहीणची आठवण आली. तुला बहीणची नाही त्या हिश्श्याची आठवण आली की ज्यात आम्ही आमच्या बापाच्या आहेत नाही, आम्ही वारीस आहो आमच्या बहिणी दोघी. हां, म्हणून तू आला माझ्या घरी. नाही तर आजपर्यंत तो विचार नाही रे, हं, बहीण कोणत्या हालमध्ये आहे, हां बहीणची परिस्थिती काय आहे, हां, बहीण आहे का नाही, म्हणजे काय काम करते, कसं खाते, हां काहीच पाहिलं ना जिंदगीभर मला माझ्याकडे पलटून पाच वर्ष. ते येतो बापा दिवाळी स्वतःच्या पायाने येतो, स्वतःच्या पायाने घरी जातो. हां, मायाची म तुमची वाटते बा माया, म्हणून येतो तुझ्या घरी दिवाळीले.
तर बाई मी येतच तर असतो, आता कामधंदे असतात तर काय नेहमी नेहमी येणं तर होते बाई माया. मला कामं असतात वावरा गिवराचे, हां म्हणून येणं होत नाही बा. हां.
आणि तू कसं म्हणला रे की माय मी वारीस एकटं त्या वावराचा, हां, माय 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 बापाचा वावर आहे. मग तुझ्या बाप होता, हां नंदाचा माय बाप नव्हता का तो? हां, तुझ्याच बाप होता का एकट्याचा? आणि आम्ही कोण आहो मग? आम्ही वरून टपकलो होतो का? हां
बाई तू कशी गोष्ट करू राहिली? हां, ते काही असो तिकडं, पण सगळं पोरालाच भेटेन ना, वावर गिवर पोराचं असते. हां, पण त्यात पोरीचं काही नसते म्हटलं. तुम्ही बहिणींचं गिनींचं काही नाही आहे. तुमची वर्षाची साडी चोळी जे होते ते हा, लेक बाई म्हणून आम्ही जे देतो ते तुम्हाला घ्यायला लागेल बापा तुम्हाला. आता पाय पाहुणे बाय, हा, पाहुण्या घरच्या जी जमीन आहे तर पाहुण्याच्या मायबापानं पाहुण्याला दि- दिली नशीन, पण तरी पाहुणाच त्याचा वारीसदार राहील ना. हा, पाहुण्याच्या बहिणी द्वारा राहतील काही. हा, तुमचं काय आहे त्या वावरात नाही सांगा बरं. माझ्या बापानं माझ्यासाठी कमावलं, हा तुमच्यासाठी कमावलं होतं का ते? हा, तुमचे लग्न करून दिले, हा प- जे देवाचं आहे ते दिलं तुम्हाला. मग आता काय आहे त्यात नाही तुमचं? काही नाही आहे तुमचं. हा माय पोरं आहेत, माय लेकरं आहेत, हा मला माय पाया लागत नाही का? तुमचं काय त्यात नाही? आता तू थोडं आमच्या पिढीतली आहे. हा माय लेकरं हे ते नातू पंतू यांचं आहे ते सर्व, तुमचं काय त्यात नाही?
काय रे मग बाबाला एवढं वाटलं असतं तर बाबांनी त्या नावावर कोणी लावून दिलं ते पुरं वावर? आणि बाबांनी त्या नावावर पहिलेच पंधरा एकर लावून दिलं होतं. आणि इकडची जी पाच एकर जमीन होती तर आमचे बाबा म्हणे की पोरी हो, तुमच्या भावानं तुमचं जिंदगीभर नाही केलं साडी चोडी, तर हा तुमचा अधिकार आहे, आमचा बाप असा म्हणे.
काही नको बोलू, हां काही नको बोलू, काही नव्हतं म्हटलं बाबा गिबानं असं. हां असं म्हटलं असतं तर तुमच्या नावावर तेच करून दिलं असतं. हा बाय बाई सांगून देतो हा तुले मी आता कानून कान करून ऐकून घे. तुम्ही दोघी बहिणी सह्या देता का नाही सांगा पहिले तुम्ही. आणि तुम्ही जर हिस्सा टाकत असाल सातबारात तुम्हाला नाव पाहिजे असेल तुमचं, तुम्हाला हिस्सा जर पाहिजे असेल तर आपले संबंध रिश्ते नाते तुटून गेले. हां तुम्हाला बाहेर नाही समजून घ्या, अजिबात मा मी तुमच्या दारात येणार नाही, तुम्ही आमच्या दारात येणार नाही, समजलं ना? तुला हिस्सा पाहिजे असेल तर हां पैसा काही पुरत नसते म्हटलं, रिश्ते नाते जिंदगीभर राहत असतात. हां तुमचा भाऊ जिंदगीभर तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही पहा तुम्हाला ते पैसे पाहिजेत का भाऊ पाहिजे.
बापा काय झालं रे, काय भांडू राहिले बापा? हां पाच वर्षानं आला बहीणच्या घरी, काय भांडू राहिले रे बापा तुम्ही, काय झालं?
शांताताई तुम्हीच आता न्यायची गोष्ट करा. पहा बरं, हां, आता म्हटलं आमच्या घरी वावर आहे. हां, माझ्या बाबांना मानावर पंधरा एकर वावर दिलं होतं वरचं. हां, आणि पाच एकर असंच जमीन ठेवली होती. आता ते माझ्या बाबाची जमीन आहे की नाही बरं, तर माझ्या बाबांना आमच्याकडे सोडली असेल ना, हां, बुड्याच्या नातूसाठी पुतासाठी, हां, आमच्या पिढीसाठी असेल ना. तर ते माझ्या बहीणचं काय आहे, आमच्या दोघी बहिणींचं, म्हणजे दोन बहिणी आहे, मी एक भाऊ आहो. हां, यांचं काय आहे यात नाही, यांचं काहीच नाही की नाही, यांचं यांचा वर्षात साडी सोडीचा अधिकार आहे बुवा. हां, हे पहा आता सही मागू राहिलो मी तर नान नको नको राहिल्या.
शांताबाई हा कसा म्हणून राहिला पाय बरं, म्हणते सगळं म्हणते माझ्या बाबांना आमच्याही सोडलं होतं. हां काऊन बहिणीचे एवढे हालत चालू, बहिणीची परिस्थिती एवढी वीक आहे, खराब आहे. हां हा काही आला का म्हटलं? हां पाच वर्षांना आज आला तर काय आला शांताबाई? हां ते हिस्सा आहे म्हणते बहिणीचा, तर सह्या द्या म्हणते तुम्ही. हां त्यासाठी आला म्हणते. हां मला भेटायला नाही आला, बहिणीची परिस्थिती काय याला दिसत नाही का बहिणीची परिस्थिती काय? आम्ही आम्ही कसं जीवन जगू राहिलो आमचं आम्हाला माहीत आहे. आता माय माय बापान मग पाच एकरच्या नावावर काऊन नाही केलं? माय माय बाप होते ते वाहत होते जमीन तेवाली. हां मग माय माय बापाला एवढा विश्वास होता तर त्याच्या ते वीस वीस एकरच्या वीस एकरच्या नावावर केलं असतं. पण माय माय बापांचं म्हणणं होतं की बाई पोरींले काही साईजवळच्या हिशासाठी वावर आमच्या ठेवलं होतं. हां त्याच्यात आम्ही याला याचा बिसा पडवला समजा आता त्या वावरात नाही बी. हां ते पाच एकर आहे तर तिघं वारीसदार झाले नाही आता. हां हा कसा मुलाला पाय बरं बाई? हां शांताबाई.
आता तुमचं भाग्य तुमच्या संग पोरींचं. हं, आम्ही आमचं आम्हाला काय सांगू राहिले तुम्ही? मायबापान लग्न दिलं त्या सिच्युएशनमध्ये राहा तुम्ही. आणि तुम्ही काय मग बापाच्या घरचं हिसकता का भावाजवळून? हा म्हणजे हिसकता का तुम्ही?
बापा दादा बस झालं आता, हिसकू पिसकू नाही राहिलं म्हटलं. हां लय झालं ते बोलणं आता, लय बोलवलं तू आम्हाला. हां पाच वर्षात डुकून नाही पाहिलं बहिणीले ना, आता बहिणीची आठवण आली. हां वावरात हिस्सा चालला, वावर चाललं म्हणते याच्यात नाही रोडात नाही, तर आता तुला आठवला आमचा हिस्सा माझ्या बहिणीच्या गावाले आहे म्हणून, माझ्या बहिणीचं काय चालू हालचाल म्हणून. हां आला तू माझ्या घरी आज, नाही तर तुझे तोंड नाही दिशे रे मला. हां आज बराबर हिश्यासाठी माझी सही मागायला आला तू. हां मी काय देऊ? हां माझ्या बापाने माझ्यासाठी करून ठेवलं आहे म्हटलं, मी नाही देत. हां तुम्ही तुम्ही कोणतं वागवलं रे? मा माझ्या बापाचं कुठे केलं म्हटलं? काहीच नाही केलं. हां बुडाबुडीनं बुडाबुडीचं करून खायला आहे. हां काही तुम्ही पोचभर भाकर दिली नाही कोरभर मामायले ना बापाले. हां आले मोठे माझा हिस्सा मागायले. हां
बाई तुझी नियत खराब आहे मग. हा तुला वाटवलं की माझ्या भावाला द्यायला नाही पाहिजे मी, तुझी नियत खराब आहे मग.
दिलंही असतं, दिलंही असतं, आम्ही सह्या दिलं असतं, काही पाहिजे नव्हतं आम्हाला. हां पण तुम्ही आमच्या मायबापाचं केलं कुठे सांग आता. हे लोक उभे तिथं, या लोकांसमोर सांग त्या बायकोने किती केलं म्हणून. हा ती बायको मध्ये एक भाकर देणार रे टाकून त्यांनी. हां आम्ही काय पाहिलं नाही का? हां आमचीच राहिल्यात ना ते सगळं सांगितलं नाही त्यांना. हां मग त्या नावावर ते पाच एकरच्या पाच एकर काऊन नव्हतं केलं तर मायबापांना? मायबापाला माहीत होतं तू कसं आहे, कोणत्या ढंगाचा आहेस म्हणून तू. हां राहू दे, शिकू नको मला. हां ते जमीन काय वाहू राहिले का तुम्ही? हां जमीन वाहिली असती घेतली नसती. खा बाबा तुम्हीच, माझ्या भाषेच खातीन तुम्हीच खा, लेकच खातीन तू. हां पण ते जमीन चालली रोडात नाही. हां मग त्याचा अधिकार आहे ना आमचा. हां तशी ते जमीन चालली ना पुरी. हां मग तुला का म्हणजे पुरा हिस्सा तुला देऊन द्यावा का? हां तेव्हावर बी चाललं असेल तेही घेतो, आणि जे पाच एकर बुडाबुडीने ठेवलं तेही घेतो, म्हणजे पुरं तुझेच आहे, पोलीसचं काहीच नाही आहे. आम्ही वरून आलो का आकाशातून?
पाहुणे बा सांगा, समजून समजून सांगा येईल थोडं. हां पागल सगळ्या गोष्टी करू राहिली. आता मी काय बोलू भाऊ? हां तुमची बहीण भावाचा मामला आहे, तुमच्या घरचा आहे तो मामला, मी काय बोलू शकतो यात नाही. पाहुणा माणूस आम्ही. हां बाबा राहू द्या तुम्ही, आत्याला आहे ना हिस्सा प्यारा आहे म्हटलं, भाऊ प्यारा नाही आहे.
का रे बाबू, तू आता म्हटलं माझ्या घरी पहिल्यांदा आला रे. हां, तुला आत्याची माया नव्हती सुटली का आता लोक? आता कुठं लपले होते दोघे बापले का तुम्ही? हां, आता तुम्हाला बरोबर आठवलं, आत्या राहते इथं, तुम्ही आत्याच्या घरी आले माझ्या घरी. आता भाऊ आहे माया, आणि पाच वर्षापासून कुठं लपला होता म्हटलं? हां, काही नाही म- बने. हां, एक फोन करे दिवाळी येता का या, नका येसा नका येऊ. हां, आम्हाला काय माहीत नाही का किती बितवली होती आमच्यावर? हां?
शांताताई सांगा बरं, हां माझ्या बहिणीला सांगा समजून थोडंसं, काय काय कुठे बोलली समजून गेले. पैसा राहणार आहे का म्हटलं, का भाऊ जिंदगावर पुरी नेले का पैसा पुरी? हां सांगा येईल थोडं दोन गोष्टी.
शांताबाई तू सांग मला खरं. हां, मग याला विचार बरं म्हणा, तू या म्हणा, तुझ्या मायबापाचं किती केलं म्हणा. हां, ज्या वावरासाठी म्हणा तू भांडू राहिला आता, हां, आम्हाला म्हणून राहिला, हां मा मायनं सपा म्हटलं, माय बाप माय बापानं आमच्यासाठी ठेवलं ते, आता म्हणणं काय याचं? हां, याला विचार बरं तू की यानं किती केलं म्हणून. हां, मायबापासाठी किती केलं म्हणा. का रे देवलाल, त्यांचं म्हटलं तर पंधरा एकर वावर घेतलं, हं, तर बाबांच्या नावावर पंधरा एकर दिलेले का वावर एवढं मोठं करून? हां, हे पाच एकर वावर आहे म्हणते, हे रोडत चाललं. हां, तूही पाच एकर वरचं चाललं, मग तुला सगळी जमीन तुलाच पाहिजे का? चल ठीक आहे. हां, तर मायबापाचं किती केलं सांग बरं मला आता. हां, सेवा किती केली मायबापाची तो तुया?
पोरगा करो का नाही करो, हां पोरा नाही केलं माझ्या बाबा चालते. हां ते परी असो काही असो तिकडं, पण ते पोराचंच असते, मला एवढं समजते. हां माझ्या बापाचं करा का नका करू, ते पुरं पोरालाच भेटत असते, हे मला माहिती आहे. आम्हाला नका शिकू, आमच्या गावात सगळं असेच म्हणतात की सगळं पोराचं असते, काही पोरीगिरीला काही नाही द्यावं लागत.
भाऊ ते झाला तो जमाना जुना होता, आता तसं काही नाही राहिलं म्हटलं. हं? पोरगा पोरगी समान असते. हां, तुम्ही केलं बहिणी देतात बी, पण तुम्ही केलं काय तुमच्या मायबापाचं? केलं काय मायबापाचं? सेवा केली का मायबापाची? हां, मायबापाचं फक्त वावरच पाहिजे तुम्हाला. हां, वावर जमीन जुमला द्या फक्त मायबापाचा. हां, मायबापाचं केलं तर नाही तुम्ही. हां, आणि कायचे मागू राहिले ते दिलं ना त्या बापांना तुम्हाला पंधरा एकर दिलं ना, मग हे पाच एकर बहिणीले पो- दिलं तर काय होऊ राहिलं रे मोठं मन करून? पंधरा एकरचा मालिक आहे ना तू. हां, त्याच्यात त्या बहीण हिस्सा द्यायला तयार आहेत म्हणते. वावर तुझ्या बापा तुमच्या बाबाच्याच नावावर आहे, तर तुम्ही हिस्सेदार पडू राहिले ना त्यातनी, मग काय होते बहिणीला दिलं तर? बहिणीची परिस्थिती पाहिजे ना. हां, आता तो स्वतः म्हणा ना माझी मोठं मन करून की बा बाई तुझी परिस्थिती खराब आहे. हां, त्या मोठ्या बहिणीची परिस्थिती खराब आहे नंदाची, आणि तिला दिलं तर काय फरक पडते रे?
तुम्ही बहिणीले भाऊ नाही पाहिजे, भावाचं प्रेम नाही पाहिजे म्हटलं तुम्हाला, पहि- लालची झालेली आहे तुम्ही बहिणीले, आता तुम्हाला पैसाच पाहिजे फक्त. माझी गोष्ट लक्षात ठेवा, हां पैसा पाहिजे का भाऊ पाहिजे विचार करा आणि मग सांगा मला.
हो सांगतो आम्ही, विचार केला आम्ही, हाच विचार आहे म्हटलं आमचा, आम्ही देत नाही. हां, आम्ही त्यातनी आम्हाला सातबारात नाव पाहिजे, आमचा हिस्सा पाहिजे आम्हाला बस. माय माय बापालाच तुम्ही पुसलं नाही रे. हां, माय मायबापाचंच तर केलं नाही, एवढी प्रॉपर्टी घेतली, पंधरा एकर वावर घेतलं तरी माय मायबापाचं पुसलं नाही तर बायकोनं तो. हां, आणि मला काय पुसणार रे तुम्ही? मला नाही पाहिजे बापा, माय मायबापानं जे अधिकार दिलेला आहे मला मला तेवढं पाहिजे, तुमचं तुमच्याजवळ ठेवा, माय जे भेटेन मला माझ्या हिशानुसार ते मला देऊन द्या म्हटलं, बस झालं. हां, मा बहीणचं माय बस.
घ्या मग हिस्साच पाहिजे तुम्हाला, घेऊन घ्या तुमचा हिस्सा आणि करा मग धावपळ आता. हां मी पाहिजे तुम्ही कसे करता तुम्ही तर.
हो हो करतो आम्ही, बरोबर करतो, राहू दे, शिकू नका आम्हाला. काय शांताबाई, हां पाच वर्षानं आला मा भाऊ, पण मा भाऊ मला भेटायला नाही आलता. हां, ते हिशाच्या गोष्टी काय घालत्या सांग बरं बाई. हां, किती खराब जमाना आहे. हो बाई ना, आता जमाना तो झाला, पैशासमोर काही नाही आहे.
बबिता जाऊ दे, मन काय खराब नको करू. हां तुला वाटते ना तू बरोबर बोलली तिथं खतम.